आखाड पार्ट्या तेजीत असताना एक चिकन विक्रेता चिकन कापल्यानंतर त्यावर लघुशंका करतानाचा व्हिडिओ व्हायरल. आपण चिकन घेताय सावधान. एक चिकन विक्रेत्याच्या अनेक तक्रारी आल्या होत्या, परंतु एका व्यक्तीनं कापलेल्या चिकनवर तो विक्रेता लघुशंका करतानाचा व्हिडिओ काढलाय. प्रसार माध्यमे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जनतेनं प्रचंड रोष व्यक्त केलाय. ही घटना घडली आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील लोणी खुर्द येथे. संपूर्ण जिल्ह्यातील हिंदुत्ववादी संघटनांनी या गोष्टीचा निषेध केला आहे. अकोले तालुक्यात देखील विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, भारतीय जनता पक्ष, शिवसेना या सर्व संघटनांचे कार्यकर्ते एकत्र येऊन अकोले पोलीस स्टेशन व तहसीलदार यांना निवेदन दिलं आहे. अकोल्यात देखील चिकन विक्रेत्यांबद्दल अनेक तक्रारी आहेत, तरी सर्वांना समज देऊन असे कृत्य कोणी केल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी बजरंग दलचे राहुल ढोक, विश्व हिंदू परिषदेचे गणेश धुमाळ, भारतीय जनता पक्षाचे राहुल देशमुख, शिवसेनेचे सचिन शेटे अनेक कार्यकर्त्यांसह उपस्थित होते. Swarajya Maza साठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.
2 दिवसापूर्वी लोणी या ठिकाणी एका मुस्लिम जो चिकनवाला होता, ज्या कोंबड्या कापून ज्या ड्रममध्ये टाकल्या जातात त्या ड्रममध्ये कोंबडी कापल्यानंतर त्या ड्रममध्ये लघुशंका केली आणि असं लघुशंका केलेलं असं जे मूत्र लागलेलं जे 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 काही चिकन आहे ते चिकन हिंदू जे ग्राहक तिथं त्या ठिकाणी दुकानामध्ये येतात त्यांना देण्याचं काम हे अशा नालायक वृत्तीच्या जे काही चिकनवाले जे काही मुस्लिम आहेत त्यांनी केलेलं आहे. तरी अकोल्यातील सर्व चिकन विक्रेते जे आहेत, जे काही जे सगळे जे मित्र आहेत त्या सगळ्यांना विनंती आहे की अशा प्रकारचं कोणतंही जे काही मूत्रविसर्जन करून किंवा कोणत्या प्रकारचं थुंकणं असेल किंवा घाण असेल अशा प्रकारचं जर अकोल्यामध्ये आढळलं तरी सर्व चिकनवाल्यांवर त्याची कारवाई केली जाईल याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे.